दिनांक 8 ऑक्टोबर 2025 काटली केंद्राच्या तिसऱ्या शिक्षण परिषदेचं आयोजन केंद्रशाळा काटली येथे करण्यात आलं. सर्वप्रथम राष्ट्रपिता महात्मा गांधी सप्ताह अंतर्गत खास तयार करण्यात आलेल्या चित्र प्रदर्शनीला केंद्रातील सर्व शिक्षकांनी भेट दिली. केंद्रप्रमुख आदरणीय मुलकलवार सर यांच्या खास मार्गदर्शनात तयार झालेल्या या प्रदर्शनीत महात्मा गांधीच्या जीवनावर आधारित अनेक दुर्मिळ साहित्याचा ठेवा बघायला मिळाला. न पाहिलेल्या महात्मा गांधीजींचे अनेक फोटो, जीवनावर आधारित साहित्य, खादी वस्त्र तयार करणारा चरखा, सुभाषिते, अनेक प्रसंगातील दुर्मिळ फोटोज, त्यांच्या विविध भावमुद्रा आणि अनेक दुर्मिळ साहित्याचं अत्यंत सुंदर संकलन फार खुबीने करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांना महात्मा गांधीजींच्या जीवनचरित्राची जाण व्हावी याकरिता केंद्रशाळा काटलीच्या टीमने एका उत्कृष्ट चित्र प्रदर्शनीची पर्वणी सर्व विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांना देखील दिली. अपने आप को पाने का सबसे सही तरीका यह है कि अपने आप को दूसरों की सेवा में खो दिया जाए, या महात्मा गांधीजींच्या शिकवणीचं पालन करणं आज काळाची गरज झालेली आहे.
मन की वीणा से गुंजित वाणी मंगलम, स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गुंजित वाणी मंगलम, स्वागतम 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 स्वागतम. सारे गा मग मग रे मग मग रे.
आम्ही लेकरे या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची आस रे. या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची आस रे. या विश्वाची आम्ही लेकरे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे. तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे. जळ दे, जळ दे, सृजनाचा स्वर दे, प्रेमाचा वर दे, जगताचे घर दे. दे सकलांना सकलांचा ध्यास रे, या विश्वाची आम्ही लेकरे. नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमाला उन्हाची क्षिती. नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमाला उन्हाची क्षिती. तुझला स्मरू दे, अन भय हे विरू दे, आशा असू दे, अन करुणा झरू दे. दे हृदयाची स्वप्नांची पाखरे, या विश्वाची आम्ही लेकरे.
त्या ओघाने किंवा काळ जसजसा काळ जातो, त्या ठिकाणी जसजसे गरजा वाढतात, त्याप्रमाणे बदल होत जातात आणि आपल्या शिक्षण प्रक्रियेमध्ये सुद्धा असे अनेक बदल होत चाललेले आहेत. आणि या सगळ्या बदलांमध्ये आपण त्या सगळ्या बदलांना आपण सामोरे जावंच लागते आणि जातच आहोत आपण, नाही का? आणि त्यामुळे आता आपण दिवसेंदिवस हळूहळू जे जे काही बदल होत आहेत त्या सगळ्यांना सामोरे जाऊया. आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.
मोडला नाही कणा आणि फक्त हातामध्ये खडू धरून शिकवू म्हणा, ही परिस्थिती आजची आली आहे. कारण इतक्या उपक्रमाच्या भडीमारातही शिक्षकांचा कणा ताठमानाने उभा आहे आणि आपण समोरही जातो. मॅडमनी सांगितलेलंच आहे, समोर जाऊ, जोपर्यंत आपल्याला करता येते करू. पण एक अस्वस्थ वाटत आहे की म्हणजे ही वेळ नव्हतीच, कारण म्हणजे मुलांची तयारी करून देणे, कारण उद्या परवापासून पॅटची परीक्षा आहे आणि ते MPSCच्या परीक्षेपेक्षाही स्ट्रिक्ट परीक्षा आहे, त्याच्यामुळे आपण मुलांना तयार करून देणे आणि आपल्याला सगळ्यांना तुमची आमची परिस्थिती सगळी सारखीच आहे. अशी म्हणत नाही की माझेच विद्यार्थी असे आहे आणि तुमचे तसे आहे. सगळे आपण सगळ्याचे.
एक याच्यामधला फंडा आहे. याचा उपयोग विद्यार्थ्यांना जो कठीण प्रश्न असतो तो सॉल्व्ह करण्यासाठी आपण देतो. हे घेत असताना नेमका भागाकार करायचा की गुणाकार हे माहीत असणं आवश्यक आहे. तर लहान लहान परिमाणाचं रूपांतर मोठ्या परिमाणामध्ये करताना भागाकार करायचा असतो, हे लक्षात घ्या. मिलीमीटर घेऊ. 7 मीटर बरोबर किती मिलीमीटर? मीटर या घरामध्ये आहे, लिहिलं 7. मिलीमीटरचा घर किती अंतरावर आहे? 1, 2, 3. किती शून्य?
3.
3 शून्य. 1, 2, 3 शून्य. 7000 मिलीमीटर. म्हणजे मोठ्याचं रूपांतर लहान परिमाणामध्ये करताना, मोठ्याचं रूपांतर लहान परिमाणामध्ये करताना गुणाकार केला. एकला आपण म्हणजे 7ला आपण कितीने गुणलो? 1 वर 3 शून्य, 1 वर 3 शून्य. त्याचप्रमाणे आता डेका घेऊन पाहू.
त्यासाठी त्याचं जे बेसिक आहे, जो पाया आहे, तो आपल्याला विद्यार्थी दशेपासूनच त्यांचा घडवणे हे खूप आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनेच शासनाने ही आपली नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षा ही विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेली आहे. त्या पेपरमध्ये 75 प्रश्न असतात आणि त्याला मार्क्स असतात 150 आणि त्याच्यासाठी वेळ असतो 1.5 तासाचा, म्हणजे पहिला पेपर 1.5 तासाचा. असं स्वरूप दुसऱ्या पेपरचं देखील असते. ते घटक म्हणजे शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व. जी भाषा आपण विद्यार्थ्यांची भाषा जी प्रगल्भ करतो त्याच्यासाठी हा शब्दसंपत्तीवरील प्रभुत्व हा जो घटक आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आणि हा जो घटक आहे हा घटक आधीचे जे 3 घटक आहे तर ते 3 घटक समृद्ध करण्यासाठी, ते घटक त्या घटकांची विद्यार्थ्यांची चांगली तयारी होण्यासाठी हा घटक सगळ्यात महत्त्वाचा आहे. मग आता याच्यामध्ये कुठले तयारी करून घ्यायची म्हणजे काय, तर हे जे समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत, सुविचार आहेत, पुन्हा म्हणी आहेत, अजून काही ज्या गोष्टी आहेत इथे दिलेल्या, तर ह्या सगळ्या गोष्टी काय करायच्या, तिसऱ्या वर्गापासून त्यांना 2-2 शब्द द्या, 3-3 शब्द द्या, त्यांचे ग्रुप बनवा आणि त्या ग्रुपचं सादरीकरण करा. हे केवळ इथे आल्यानंतर आपण वर्गामध्ये नाही राहत, कधी आपण सुट्टीवर राहतो, कधी आपण ऑफिसमध्ये असतो, कधी काही आपण वर्क करत असतो. यावेळेस मुलांकडनं ह्या करवून घ्या. मुलांना इतका आनंद वाटतो, त्यांना अभ्यास केल्यासारखा अजिबात वाटत नाही. त्यांना हे जे उपक्रम आहेत हे उपक्रमामधून खूप आनंद मिळतो आणि मुलं हे व्यक्तिशः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात आणि ते सादर करतात आणि हे मुलांना येतं, तर याच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. हे केवळ मराठीसाठीच नाही तर इंग्रजीसाठी सुद्धा तुम्ही हा उपक्रम राबवू शकता. इंग्लिशमध्ये सुद्धा हे सगळं आहे, जी थर्ड लँग्वेज आहे त्याच्यामध्ये सुद्धा ह्या गोष्टी आहेत. आता आपण असं बघत असतो, मी थोडंसं बाजूला जाते.
अभ्यासक्रमावर जाते. आपला जो प्रत्येक वर्गाचा जो अभ्यासक्रम आहे आपण
आपण सुद्धा म्हणजे येतर हेडमास्टरचीच जबाबदारी न धरता बाकीच्या शिक्षकांनी सुद्धा त्याचं लक्ष देणे आवश्यक आहे की ज्यावेळेस ते स्वयंपाक करत असतात ते काळजी घेतात असं काही नाही, पण केव्हा केव्हा का होते की त्यांच्या हातून नकळत अशा काही गोष्टी होतात की त्याच्यामुळे हे असे प्रकार घडत असतात. म्हणून येतं जबाबदाऱ्या सगळ्यांच्याच दिल्या आहेत बरं. मी तुम्हाला ते वाचन करून दाखवणार, पण त्याच्यापर्यंत तेवढा खूप समोर जावं लागेल. म्हणजे शिक्षणाधिकाऱ्यापासूनची सुद्धा त्यांची सुद्धा इथं जबाबदारी आहे.
मन की वीणा से गुंजित ध्वनि मंगलम.
ही शिक्षण परिषद आणि हा जो महात्मा गांधी जयंतीचा जो सप्ताह तुमच्या केंद्रामध्ये साजरा केला, तर मला हा नेहमीच कार्यक्रम आवडतो की खूप छान कार्यक्रम आहे हा. तर त्या दिवशी अनायासे मला BRCमध्ये सरांची माझी भेट झाली, तर मी त्यांचंसुद्धा या कार्यक्रमासंबंधात कौतुक केलं की सर खूप छान कार्यक्रम असतो तुमचा, तर बघायला यावं लागते, तर अवश्य या म्हणे तुम्ही म्हणे. आणि त्यांनी तसं तोंडी आमंत्रण दिलं आणि काल परत पत्र पण टाकलं की तुम्ही या. तर म्हटलं चला जायला की चांगली संधी आहे. जिथे जिथे आपल्याला नवीन काही शिकायला मिळते तिथून आपण शिकणं आणि ते शासनाला वाटत असेल की आपले मुलं हे 100% झाले पाहिजे, प्रगत झाले पाहिजे आणि तो आपल्या शिक्षणाचा भागच आहे. आणि
दिनांक 8 ऑक्टोबर 2025 काटली केंद्राची तिसरी शिक्षण परिषद केंद्र शाळा काटली येथे आनंदात पार पडली. महात्मा गांधी सप्ताहादरम्यान घेण्यात आलेल्या स्पर्धांचं बक्षीस वितरण करण्यात आलं. सुंदर हस्ताक्षर स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी अवनी होकम गोगाव, द्वितीय क्रमांक कुमारी पलक ठाकरे पोर्ला, तर तृतीय क्रमांक स्वरा महामंडरे मोहजरी हिने पटकाविले. निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक कुमारी मिताली मशाकेत्री चुरचुरा, द्वितीय क्रमांक परिमल साखरे गोगाव, तर तृतीय क्रमांक आलिया कोहपरे काटली हिने प्राप्त केले. चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राची वाघाडे गोगाव, द्वितीय माही शिंपी काटली, तर तृतीय क्रमांक कुमारी मैथिली सयाम चुरचुरा हिने मिळविला. शाळेतील अनुभव कथन यामध्ये प्रशिक्षणार्थी कुमारी प्रतीक्षा शाळा काटली हिने प्रथम क्रमांकाचे बक्षीस प्राप्त केले. टायट गडचिरोलीचे प्राचार्य माननीय धनंजय चापले सर, माननीय भारती शिवणकर मॅडम, राज्य पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापिका दिमना आणि शिक्षण परिषदेचे आयोजक आदरणीय रवी मुलकलवार सर यांच्या हस्ते करण्यात आलं.
यामध्ये विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा, सुंदर हस्ताक्षर स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यामध्ये बक्षीसप्राप्त विद्यार्थ्यांना याप्रमाणे मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी शाळेतील अनुभव लेखन ही स्पर्धा ठेवण्यात आलेली होती. प्रथम क्रमांक प्राप्त प्रशिक्षणार्थीला बक्षीस देऊन गौरविण्यात आले. तसेच केंद्रातील सर्व प्रशिक्षणार्थींना केंद्रातर्फे गिफ्ट देऊन सन्मानित करण्यात आलं.
आता राहिला प्रश्न डाएटच्या कामाचा. SHVR हा आमचा कार्यक्रम नाही आहे, ठीक आहे. आम्ही नाही सांगितलेला तुम्हाला, त्याचं फॉलोअप जिल्हा परिषद पाहते, बरोबर आहे. तुमचं सुरक्षा पोर्टल भरायचं आहे, ते डाएटचं काम नाही आहे. हां, ते तिकडचं कार्यक्रम आहे जिल्हा परिषदचं, त्याचं पण रिव्ह्यू होतो. काल 3 वाजता मीटिंग संपली. एक मीटिंग आठवड्यातली अशी असते की जी 3ला सुरू होते, रात्री 8:30-9ला संपते, डायरेक्ट घरी. कळलं पाहिजे घरच्यांना पण, है ना. मुळात झालं काय माहिती आहे का, की काही कारखान्यांमध्ये यंत्र खूप लवकर गरम व्हायची, तेव्हा आताच्या इतकं मॉडिफिकेशन नव्हतं. ती गरम व्हायची म्हणून त्यांना कूल कसं ठेवायचं याच्यासाठी AC तयार झाली. आता कारखाने एवढे मॉडिफाईड झाले की ACची गरज कारखान्याला उरली नाही, माणसाला. आता असा घर नाही की जिथे फ्रीज भेटत नाही, बरोबर आहे. त्याचं मेकॅनिझम काय आहे, त्यातून कशाचं उत्सर्जन होते, बरोबर आहे. हे आम्ही अभ्यासला आहे की नाही माहिती नाही, पण हे पर्यावरण शिक्षणामध्ये सांगितलेलं आहे आणि त्यासाठी एवढ्या मोठ्या संस्था पण उभ्या झालेल्या आहेत, बरोबर आहे. आता आपण म्हणतो की आता हा सीझन आहे का, कशाला एवढा प्रचंड पाऊस येतो, पण काय येतो, बरोबर आहे. भविष्यात सगळी किनारपट्टी धोक्यामध्ये आहे. कदाचित आम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडे जंगल एवढं मोठं आहे तर आम्ही कशाला झाड लावत, ते तिकडचे लावतील लातूर, उस्मानाबाद वगैरे.
उस्मानाबाद.
टास्कच्या पूर्ततेकरिता अनेक कार्यक्रम राबवत असते आणि ते कार्यक्रम केंद्राकडून येतात आणि केंद्राकडून राज्यावर येतात. राज्याची टक्केवारी जेव्हा कमी असते तेव्हा त्यांचा फोन असतो प्रिन्सिपल सेक्रेटरींना. केंद्र कोणाचा आढावा घेत असेल? प्रधान सचिवांचा. प्रधान सचिव लगेच कोणाला फोन लावत असतील? शिक्षण आयुक्तांना. शिक्षण आयुक्त दर आठवड्याला 4 ते 5 तासाची मॅरेथॉन सभा घेतात, हे सगळं विचारत एक एक जिल्ह्याला, बरोबर आहे. आता तुम्ही हे कार्यक्रम कितीही त्रास देणारे असोत म्हणा किंवा काही म्हणा, <laughs> तुम्हाला करायचे आहेत केंद्राकडून येणारे, कारण केंद्रांनी तर ही पण डेडलाईन दिलेली आहे आपल्याला.